आवाज असा बर, लक्ष द्या. आता आपल्या इथं रास मांडायची. रास म्हणजे काय की पाच बारीक रास असते, म्हणजे लहान रास असते, ही पाच तांदळाचीच रास असते आणि मोठ्या गेनमाईला सात धान्याची रास असते. सात धान्याची म्हणजे आदिमाया शक्ती जगदंबा, म्हणजे त्यांना अंबाबाईचं वार आहे, काळूबाईचं वार आहे. काळूबाई महाकालीचा अवतार, त्यामुळे तिला लवंगाची माळ दिली जाते आणि तुळजापुरी अंबाबाईची. त्यावेळेस एक माळ इथं ठेवली जाते तुमच्या लोकांनी आणि एक माळ तुमच्या लोकांकडे दिली जाते. तुम्ही माझे व्हिडिओ बघता का नाही? युट्यूब बघताय ना? नसेल बघेल तर युट्यूब चॅनल आहे आपलं प्रशांत गायकवाड म्हणून, ते बघत राहा आणि इन्स्टाला फॉलो करा सर्वजण, आणि त्याच्यावरती डेली अपडेट अपडेट येत राहते. ठीक आहे. तर ती मोठी रास झाली. परंतु आता सध्या काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये तांदळाची रास लावायची. तर वार खरं असेल तर खरं होईल, खोटं असेल तर खोटं होईल. त्याच्यानंतर म्हणजे हे जर वारं खरं निघालं तरच कार्यक्रम करायचा पुढचा मोठा, नाहीतर कार्यक्रम करायचा नाही. तर आता आपण बघूया पहिल्यांदा काय करायचं. आता सगळ्यांची वारे खेळले, सगळ्यांचे पाय पडले, ते पहिले काय आपण गोमूत्र आणि गुलाबजलने आपण स्वच्छ करून घ्यायचं. बघू नाही का? बरं, आता बघा करायचं रास मानतोय मी. हा, ते बघा कशा पद्धतीने रास आणि वारं खरं की खोटं आपलं बघायचं. ताई कुठे गेल्या?
ताई नाही हा.
गेले नक्की? किती मोठी झाली रास होणार का बघा.
नाही रे फोन.
थोडंसं अशी. उलटी झाली. घटी नाही इथं मांडलं आपण देवीच्या समोर. हा,
ते लिंबू नाही का लावत, ते लावायला आपण
हळदी कुंकू बघू.
<laughs> युट्यूब वर
हे तुम्ही इकडे सारखं म्हणजे तुला तू इकडे सांगता येईल, बरोबर ना? का येते व्यवस्थित. हा जा, हा तुम्ही इकडे या ताई.
युट्यूब तू का उचलतात.
एक दोन तीन चार आणि पाच. आता पाच मी वाट्या करतो याच्यामध्ये. हा,
कमून वाजणार ना मोबाईल वाजवण्यासाठी.
तांदूळ बंद आहे. एकसारखं झालं ना? निघा रे. चला, पहिले ताई ताईंना पहिले वारं कुठल्या अंबाबाईचा. सर्वांनी हात जोडा. आता आई जगदंबेला प्रार्थना करायची की आपल्याला जे ताईंची भक्ती आहे ती खरंच शक्तीमध्ये उप उतरली पाहिजे आणि बरोबर तीच रास उचलली पाहिजे म्हणून. हा, चला हात जोडा सर्वांनी.
बघ आदिमाया आदिशक्ती मा आदिमाया आदिशक्ती तुळजा भवानी अखंड महाराष्ट्राची कुलदेवता कुलस्वामिनी, बघ तुला नमन भक्ताचे. आदिमाया शक्ती जगदंबा तुळजापूरची कुलस्वामिनी, तू साख्य महाराष्ट्राची स्वामिनी स्वामिनी. बघ आई आज भक्ताची परीक्षा आहे. लहानपणापासून तुझी आई ती भक्ती करते, तर तिची जर खरी भक्ती असेल तर आदिमाया शक्ती जगदंबा तू धावून ये. तसे शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना जशी तलवार प्रसन्न झाली तसे या भक्तांना सुद्धा प्रसन्न हो. बोलाय राजा सदानंदीचा सोबत आदिमाया शक्ती बावन चडगडाची मालकीन, डोंगरची काळी कर्दनकाचा नाश करणारी माझी मांढरची काऊबाई सर्व भक्तावरती लक्ष ठेवती. तसंच आज या बाल बालकावरती सुद्धा लक्ष ठेवायचंय. आज तो आनंदाने उतरलीच नाही साहेब तर बरोबर ती रास बरोबर उचलू दे. बोलतो मांढरच्या काईचं, बोलतो डोंगरच्या काईचं, बोलतो धावजी पाटलाच, बोलतो आई तुला म्हसोबाच.
पाण्याची बॉटल,
नाही पाणी.
पाण्याची बॉटल तिथं होती ना?
नाही नाही.
पाण्याची बॉटल इकडे.
पाणी संपलं.
संपलं? आहे आहे आहे, येते, आलंय.
बोलाई राजा उदे उदे. याच्यामध्ये मी रासला पोली सगळं अंबाबाई काऊबाई धावजी पाटील. वारं खरं असेल तर बरोबर हेच फळ उचलं, नाही तर दुसरं तिकडे तिकडं उचलं. हा त्यांना पहिल्यापासून त्रास आहे ना डकराचं, डकर म्हणतात ना.
आता सुरुवात झाली.
हम्म ते होतं रात्रीच सुरुवात संध्याकाळी.
काय माहिती, काळूबाईला जाऊन आले ते बंद होते आणि परत चालू.
तांदूळ की बिळा दिलं
जाऊन आली थोडे दिवस बंद होतं आणि परत चालू.
आणि पाच पानं पहिले थोडस पाठी फुलं आहेत ना. अरे अरे आंबे
नाही, थांबा आता, हे उठते की सगळे. यांना उठवायचं सगळ्यांना.
आधी घर घ्या.
हम्म, गर्दी जास्त आहे. गावात म्हणजे लय गर्दी झाली.
किती झालं
चालेल.
नाही काम करू दुसरं.
हे ठेवायचे इकडे.
झेंडू भाऊ
नाव काय सेव्ह केलं पण सत्यम गुरु.
फोटो
शांत राहा, सर्वांनी लक्ष द्या.
माची तिथं आपण माची गेली.
माझी द्या
ताई ठेवा तिकडे.
बर, सर्वांना एकदा सांगतो, लक्ष द्या. हे जर फळ उचललं तर वारं खरं, नाहीतर काय
खरंच.
खरं की खोट? उचललं तर खरं, नाहीतर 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 खोट.
खोट.
बरोबर. मगच पुढचा कार्यक्रम करायचा. आता घरच्यांनी काय करायचं, सर्वांनी पाया पडायचं. जाय बापू पाचशे सांगितले, दोनशे ठीक आहे, तीनशे रुपये ऑनलाईन करा.
ऑनलाईन कर, ऑनलाईन
मेरे अंदर
खालती असेल ना.
सत्यम काकाचं स्कॅनर, काय स्कॅनर काकाचं स्कॅनर
चला आता काय करा, ताईंना बोलवा आणि पाया पडायचं, देवाला नमन करायचं आणि गुरुच्या पाया पडायचं. आणि सासूबाई आहेत का?
ए दादा, उठा तुम्ही,
आहेत ना, सासूबाईच्या पाया पडायचं, मोठ्या दिराच्या पाया पडायचं.
जा तिकडे बाहेर. जागा ना बेगा इथं मग बसाय. तुझीच जागा किती घेतली बघ. आणि कुठं उभं
हो हो,
हॅलो हॅलो हॅलो.
शाळेत कधी एवढा वेळ उभं राहणार?
हाय राज उदे उदे.
त्याच्यामुळे पास होतो.
Hello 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 hello, याला साईडला करू का? सर्वांनी पायातली चप्पल, खिशातले हात, हाताची घडी, नाकातलं बोट सगळं काढून ठेवा.
अमृता तिला दिसत, तिला बघायचं.
तुम्ही पायाची घडी घाला, हाताची नाही घाला.
मोठ
हाय राज उदे उदे, सदानंदी जाऊ दे आई उदे. बोल काळूबाई लक्ष्मी चांगले.
जा तिथे.
मधले
जा लवकर पटकन.
पाच होते म्हणून आशीर्वाद द्या. हा, डबल पाय, डबल नाही नको ना, हात मग लेकरांना मध्ये
ए बाळा, इथं बस.
घ्या. चला
हाय राज उदे उदे.
कुंकू दे
ए, इथे या बाळा. इकडे या. तू इथे ये बाळा. इथे ये पुढं.
काही थोडस मागे.
हे वाजवतो होय?
हा, हा.
ते पडते लोक वाऱ्यात.
हो.
कापूर लाव.
बाळा इथे बाळा माहिती.
प्रशांत गुरु निरासद लावणी ग, तांदळाची रसाद लावणी ग, लिंबू गाय अंबाबाई उतरली ग, लिंबू गाय काळूबाई उतरली ग, लिंबू गाय अंबाबाई उतरली ग, लिंबू गाय येडाबाई उतरली ग, लिंबू गाय अंबाबाई उतरली ग, लिंबू गाय काळूबाई उतरली ग, लिंबू गाय अंबाबाई उतरली ग, लिंबू गाय काळूबाई उतरली. प्रशांत गुरु निरासद लावणी ग, आता तांदळाची
आई बघ, तुझी पाच धान्याची रास आहे इथं. आदिमाया शक्ती जगदंबाई, तुळजापूरची अंबाबाई, मांढरची काळूबाई आणि सोबत धावजी पाटील राशीमध्ये लपलेत बघ. बस जिथं तुझं मन जाईल नाही ती त्रास उचलायची, इकडे तिकडे जाऊ नको. आणि डोळे उघडाई, उघड डोळे बाई. समोरची तुळजापूरची अंबाबाई, मांढरची काळूबाई, सौंदर्यची यल्लम्मा सगळे डोळे उघडं करून बसलेत. तसं तुझं डोळे उघडं करायचं आणि अलगद कुठलं तुझं आहे ना रास आहे ते अलगद उचलायचं, गुरुच्या वाटेत द्यायचं मग. हा चल बोला जाऊ दे.
उठे लिंबू काय अंबाबाई उतरली ग, लिंबू काय काळूबाई उतरली ग, लिंबू काय येडाबाई उतरली ग, लिंबू काय लताबाई उतरली ग, लिंबू काय अंबाबाई उतरली ग, लिंबू काय काळूबाई उतरली ग, लिंबू काय अंबाबाई उतरली ग. तांदळाची रसाद लावणी ग, तांदळाची रसाद लावणी ग, लिंबू काय काळूबाई उतरली ग, लिंबू काय येडाबाई उतरली ग, लिंबू काय अंबाबाई उतरली ग, लिंबू काय येडाबाई उतरली ग, अंबाबाई उतरली ग, लिंबू काय काळूबाई उतरली ग, लिंबू काय अंबाबाई उतरली ग. लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं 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 ग. अरे नवदा नवस माझा नवतीच्या ताई, नवदा नवस माझा नवतीच्या ताई, भाग्यवंता घरी येते अंबाबाई,
बघ.
चल आई गर्जना कर, चल
आई राजा उदे.
चल मांडूची गावबाईचं डाव खेळ, चल खरं डाव खेळ, चल नक्की ना जोरात टाळ्या वाजव.
टाळ्या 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 टाळ्या.
बोल मांडूच्या गावबाईचं
चांगले उधे
बोल आई राजा सरीचा
उधे
आई अल्ला हरिमानी
उधे
उधागाई बोल डोंगरच्या काईचं
चांगले.
लवकरात लवकर ही गेनमा करावं लागते. आता बरेच लोक काय करतात, वार येते म्हणून रास उचल, जीवन जीवनामध्ये सारखं अडी अडचणी येत राहतात. आपण काय करतो, रास उचलतो. आता ती रास आहे ना उचलायची, मागं एकदा रास उचलतो बरोबर तुम्ही.
हा, ते मला माहित नव्हतं, कुणी सांगितलं नाही ते रास ते.
ती रास काय केली, बर आता ही रास उचललेली, ही रास काय करायची, एक तांदळाची वाटी घ्यायची आणि त्यात रास आणि ते लिंबू पुजायचं. ही जगदंबा म्हणून पुजायचं. जोपर्यंत गेनमा होत नाही तोपर्यंत पुजायचं. गेनमा झाल्यानंतर सव्वा महिन्याचा खीरचा पीरचा कार्यक्रम असतो, त्यानंतरच आपण ह्या रास जी उचलली ती पाण्यात सोडायची असते, असा नियम असतो. परंतु ती रास तुम्ही अगोदरच सोडली, बरोबर, ठीक आहे. आता ही रास आहे,
त्यावेळेस नवीन वार होतो, काय माहिती नव्हतं आणि कुणी सांगितलं नाही ते, म्हणजे अचानक हे झालं. हा,
आता तसं नाही करायचं. आता लवकर जगदंबेला आपल्या घरात दारात आणायची.
सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, पैशाला पैसा, सगळं दुखणं हे सगळ्यांचं म्हणजे व्यवस्थित झालं पाहिजे.
होणार की होणार ना, होणार ना, थोडी असं थोडी. आता तिला तिचं जेवढं तुम्ही थाटमाट करताय त्यामुळे तिनं पण तुमचं थाटमाट करणार, बरोबर ना?
बरोबर.
सोन पावलाने आपल्याला तिला घरात आणायचे, बरोबर ना?
तुम्ही वारं नाही घेतली.
पाहिजे आणि तिला सोन पावलाने तुम्ही घरात आणला पाहिजे. आणणार ना नक्की?
आणल.
फॅमिली जाय बापू, मदत करायची इकडे पण काय.
हा, आणणार ना.
त्यामुळे सोन पावलाने आपल्याला लवकर यायचं. एक गाणं गातो.
हा.
आबाळा येवडी अंबा माया तुझी, तिला विनवणी करायची, आबा एवढी माया लावायची मला मग काय जगदंबेला सगळ्यांनी. आता बसून घे, बसून घे तिथंच. जगदंबेला प्रार्थना करायची, आपल्याला आबा एवढी माया लावली पाहिजे, म्हणजे आपण सोन पावलाने तिला आणू, बरोबर ना? आंबा माया तुझी डोईवरती ग माझ्या राहू दे, सोन पावलान लवकर घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये.
सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी,
आबाळा ये वडी आंबा माया तुझी, आबाळा ये वडी आंबा माया तुझी, डोईवरती ग माझ्या राहू दे, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये.
सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी.
तुझ नावाची तुझा भवानी, तुझ नावाची तुझा भवानी, तुझ्या विना आई मज नाही कोणी,
तुझ्या विना आई मज नाही कोणी, तुझ्या विना आई मज नाही कोणी.
मला पदरात घे दुःख जाणून घे, मला पदरात घे दुःख जाणून घे, आशीर्वाद तुझा राहू दे, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये.
सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी.
त्यामुळे लवकर तिला हाक द्यायची बरं का, लवकर घरी म्हणून. हाक देतो मी केविलवाणी, अगं हाक देतो मी केविलवाणी, एक पुसायाला डोळ्यात पाणी,
एक पुसायाला डोळ्यातलं पाणी, एक पुसायाला डोळ्यातलं पाणी.
तुझ मी करू दान कृपा करू, तुझ मी करू दान कृपा करू, भक्ती माझी तू जाणून घे, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान आंबा घरी ये.
सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी.
आभाळा ये वडी आंबा माया तुझी, आभाळा ये वडी काळू माया तुझी, डोईवरती ग माझ्या राहू दे, सोन पावलान माझ्या घरी ये, काळू सोन पावलान माझ्या घरी ये.
सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी.
सोन पावलान
माझ्या घरी ये, सोन पावला ना माझ्या घरी ये, सोन पावला ना माझ्या घरी, सोन पावला ना माझ्या घरी. बोला देवाचा, येडूश्वरीचा, गोल्डन हंड्रेडच्या गाईचा
दादा गाणं म्हणतील एक.
आहे जगण्याचा अर्थ मात्र खोल आहे, व्यर्थ जरी झिजलो आजवरी भवानी माता की जय. थोडं थोडे असे साऊंडचा आवाज येत नाहीये, थोडं थोडं तुला मोकळा करा थोडा. अगं हाका तुला किती माराव्या माय, हाका तुला किती माराव्या माय, माझी डोळ्यात माझ्या ढळत ग. ये तुला का नाही कळत ग, तुला का नाही कळत ग, हा बाई ये बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, हा बाई ये बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, आंबा ये बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, आंबा ये बाई पळत ग. हाका तुला किती माराव्या माय, हाका तुला किती माराव्या माय, डोळ्यात पाणी गळत ग, तुला का नाही कळत ग, आंबा ये बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, आई ये बाई पळत ग. तुला का नाही कळत ग, आंबा ये बाई पळत ग. सोडा माझ्या भक्तीची राखावी जाण, सोडावा डोंगर आई घेऊन जाण, सोडा माझ्या भक्तीची राखावी जाण, सोडावा डोंगर आई घेऊन जाण. तुझी माया मला कशी ग माय, तुझी माया मला कशी ग माय, कशी कुणाला नाही मिळत ग, तुला का नाही कळत ग, आंबा ये बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, आई ये बाई पळत ग. तुला का नाही कळत ग, आंबा ये बाई पळत ग, तुला का नाही कळत ग, आंबा ये बाई पळत ग. आई गडा जाऊ अंबाबाईचा, आई गडा जाऊ जाऊ येडाबाईचा, आई गडा जाऊ जाऊ अंबाबाईचा, आई गडा जाऊ जाऊ येडाबाईचा. आई राजा राजा उठा बोला, राजा राजा उठा बोला, आई राजा राजा उठा बोला, राजा उठा बोला, राजा उठा बोला,
चांदीचा उदय बोल म्हणे माता हा गेले सरीचा.
अगं येडी झाले ग मी येडी झाले ग, अगं येडी झाले ग मी येडी झाले ग,
येडी झाले ग बाई मी येडी झाले ग, येडी झाली ग बाई मी येडी झाले ग.
अगं येडी येडी म्हणतात मला निळा माझा येडा येईल.
बोल सरीचा.
अगं करवंदी जाळी तर डोंगर माळी तर कोण बाय बसली ग, करवंदी जाळी तर डोंगर माळी तर कोण बाय बसली ग, त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई बसली ग, चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई बसली ग.
त्याच्या झाडाच्या नागिन रूपात काळूबाई बसली ग.
गारवारा गारवारा काळूबाईच्या डोंगरावर गारवारा.
काळूबाईच्या डोंगरावरी गारवारा.
ए गारवारा गारवारा काळूबाई
गारवारा गारवारा काळूबाईच्या डोंगरावरी गारवारा.
ए काळूबाईला जाओ हळद कुंकू नेऊ.
हक ठेका. बोल मांडरच्या कायच, बोल मांडरच्या.
आता बघ या कोणाचं काय प्रश्न?
बोल मांडरच्या कायच.
अरे भावना बाबा एवढ्या गुलाला साथी रे, भावना बाबा एवढ्या गुलाला साथी रे. नावजी खेळतो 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 काठी.
खेळतो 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 काठी
अरे बसवा माझ्या रानात है, आला बाई फुलाच्या बागात है. अरे बसवा माझ्या रानात है, आला बाई फुलाच्या बागात है.
माझ्या रानात.
ಎಲ್ಲರಿ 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 माझी ಎಲ್ಲರಿ ಎಲ್ಲರಿ सकाळी सकाळी कोकणात गावातली रानातील कोकिळाच्या मुखी वाणी आली, अब मुखी वाणी आली. अब यंदा तुझ्या माड यव्व यंदा साई मोड मध्ये यल्लमाची आरती सुरू झाली. यंदा तुझ्या माड यव्व यंदा साई मोड मध्ये यल्लमाची आरती सुरू झाली.
ए
परशुरामाय पाणी रुसणी भंडारी भरती गुलाब पाकळी, सोन्याच्या पाटाखाली माय काढली रांगोळी. गुलाबांतर सुगंध त्यात येल्लो झाली दंग, स्वर्गाच्या दारामध्ये तुला स्वर्गीचा आनंद. मला मातेलाची माती तुझ्या तुझी बळवती, जगदंबे तुझ्या पती, कानडीची बोली तुझी कन्नडी भाषा खरी. अब यंदा तुझ्या माड यव्व यंदा साई मोड मध्ये यल्लमाची आरती सुरू झाली. यंदा तुझ्या माड यव्व यंदा साई मोड मध्ये यल्लमाची आरती सुरू झाली.
माणिक चौदा मारो. ते पुढचा साई
हक.
थांबा देवा दोन मिनिटं.
दोन मिनिटं थांबा देव.
ए कापड कुठे? काढले लक्ष कुठे?
अब यल्लम्मा निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या नाण्याला. दाराने निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या नाण्याला. निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या पाण्याला. अरे यल्लम्मा निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या नाण्याला. यल्लम्मा
हरी माणिक उधाव,
त्याला विचारायचंय,
दोन मिनिटं
आदि माणिक उधाव, बाबा श्राम उधाव, उदा गाय उधाव, उधा रेणुका उधाव.
विचारायचंय ना.
बघा येल्लरी.
पंधराच पंधराच.
चांग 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 भलं.
गाडी वाढायचा हक. शिकायचं.
बघ देवा.